शहादा शहरात सातपुड्याच्या रानमेव्याची धूम, सीताफळ खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये नैसर्गिक पद्धतीने पिकवले जाणारे सीताफळ, ज्याला रानमेवा म्हणून ओळखले जाते, ते सध्या शहादा शहरात विक्रीसाठी दाखल झाले आहे. स्थानिक बाजारपेठेत नैसर्गिक गोडवा असलेल्या या फळाची चव चाखण्यासाठी गरीब, श्रीमंत अशा सर्व स्तरातील ग्राहकांची मोठी गर्दी उसळली आहे. प्रत्येक हंगामात सातपुड्यातून येणारे हे सीताफळ आपल्या खास चवीमुळे ग्राहकांना भुरळ घालते. शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर, महाराणा प्रताप स्मारक शेजारी रस्त्याच्या कडेला सीताफळाची मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू आहे. नैसर्गिक पद्धतीने कोणतेही रासायनिक खत वा फवारणी न करता पिकवले गेले असल्याने ग्राहकांचा या फळावर विशेष विश्वास आहे. दरम्यान, ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही सीताफळ हंगाम शहरात उत्साहात रंगला आहे.
सातपुडा परिसरातील रानमेवा सीताफळ म्हणून ओळखला जाणारा सीताफळ शहादा शहरात दाखल झालेला आहे आणि ते सध्या विक्री होते आणि जे ग्राहक आहेत, खवय्या जे आहेत, ते ग्राहकी मोठ्या प्रमाणात इथं दाखल झालेलं आहेत. सातपुडा परिसरातील जो रानमेवा सीताफळ आहे, हा खूप स्वादिष्ट म्हणून ओळखला जाणारा सीताफळ आहे. तो सीताफळ एकदम आपल्याला कमी दरात आणि स्वस्त किमतीत इथं शहाद्यापर्यंत घेऊन येणारे जे युवक आहेत, ते युवक पण इथं आहेत. त्यांना पण कुठेतरी काही प्रमाणात रोजगाराची संधी मिळते याच निमित्ताने. तर आपण बघू शकता, जो रानमेवा सीताफळ म्हणून ओळखला जाणारा सीताफळ खूप चविष्ट आणि गोड, पूर्ण नैसर्गिक प्रमाणे पिकवलेला हा सीताफळ आहे. या सीताफळाला बाहेरून मध्य प्रदेश, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात मागणी असते. तर आपण आज जे सीताफळ घेऊन आलेले युवक आहेत, ज्यांना कुठंतरी या सीताफळाच्या विक्री माध्यमातून रोजगार मिळतोय, आपण त्यांच्याशीच बोलू. नाव काय तुमचं?
सचिन बाबले वडवे, राहणार काकडदा.
तर मला सांगा, हे जे सीताफळ आहे, काय म्हणून ओळखतात या सीताफळ?
तालुका धडगाव.
काय नाव आहे याचं? रानमेवा.
ओनाजा सांगतात, म्हणजे ओनाजा सांगतात आमच्या भाषेत.
हा, असं आहे.
याला एकदम मस्त चाऱ्यात पण पिकवू शकतो आपण. याचाच पाला राहतो, त्याच्यामध्ये पण ठेवू शकतो.
आणि हा काय किलो जात आहे आता सध्या?
आता सध्या 80 रुपये, 70 असं चालू आहे भाव.
तुम्हाला परवडतंय का 80 रुपये?
आम्हाला म्हणजे काकडदाहून येतो. आता डिझेल पेट्रोलचे पण भाव वाढले.
हा.
पण आता लोकांसाठी थोडं
परवडत नाही, पण तरी तुम्ही देतायत.
हा, देतोय आम्ही.
तर जे येणारे जे ग्राहक आहेत, येत आहेत का तुमच्याकडे?
हा, येत आहे.
येत आहेत?
हा.
मोठ्या प्रमाणात येत आहेत?
हा.
किती विकले जातात तुमचे?
आम्ही 10-20 कॅरेट घेऊन येतो एक जण.
किती कॅरेट? विकले जातात?
हा, विकले जाते. संध्याकाळी 6, 5, 7 पर्यंत राहतो आम्ही.
या माध्यमातून तुम्हाला रोजगारही मिळतोय ना?
हो, हो.
तर आपण बघू शकतात की हा जे धडगावच्या सातपुडा परिसरातून जे सीताफळ आणतायत, त्या माध्यमातून जे युवक आहेत त्यांना कुठंतरी या निमित्ताने रोजगारही मिळतोय आणि या माध्यमातून ते कुठंतरी आपलं परिवार चालवण्यासाठी सीताफळ विक्री करून आपलं जे जे उदरनिर्वाह करण्याचे ते प्रयत्न करतायत. सीताफळ आहेत ते एवढ्या लांबून आणता आणता खराब होतात. त्याच्यामुळे तेही त्यांचं नुकसान होतं आणि हे नुकसान त्यांनाही तो एक वेगळा भुर्दंड बसतो. आणि तरीही एवढं डिझेल पेट्रोल महाग होऊन त्यांना 80 रुपये किलोने आज सीताफळ द्यावं लागत आहेत. तो सीताफळ विक्री आलेले आहेत. महाराणा प्रताप स्मारक जवळ स्वामी समर्थ केंद्र आहेत, यांच्या परिसरातील जे ठिकाण आहेत तिथं हे पूर्ण सीताफळ विक्रीधारक आलेले आहेत. पूर्ण नैसर्गिक, कुठल्याही केमिकल न वापरता हा सीताफळ पिकवला गेलेला आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.